चाकूर तालुक्यातील घारोळा येथील खंडोबा भक्त प्रल्हाद यांनी ओढल्या चक्क 12 बैलगाड्या. गेल्या कित्येक वर्षांपासून घारोळा येथील खंडोबा भक्त प्रल्हाद वाघमारे हे चंपाषष्ठी निमित्त घारोळा येथे चंपाषष्ठी महोत्सव साजरा केला जातो. या कार्यक्रमात घारोळा येथे अनेक गावातील वारू यांनी वसाऱ्या खेळत भंडाऱ्याची उधळण करत घारोळा गावात भक्तिमय वातावरणात अख्खं गाव भंडाऱ्यानं पिवळं होऊन गेलं होतं. यात भक्त प्रल्हाद वाघमारे यांना आंघोळ घालून भंडाऱ्याची उधळण करत पारंपरिक पद्धतीनं 12 बैलगाड्या ओढल्या व महाप्रसादाने चंपाषष्ठी कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
10 वर्षापासून आहे हा कार्यक्रम. भक्त प्रल्हाद हा जोडतो. मी माधव कनाने, राहणार घारोळा इथलाच आहे आणि हा जवळजवळ 10-12 वर्षापासून कार्यक्रम चालू आहे गाड्या ओढण्याचा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये असतो हा कार्यक्रम, सटीच्या नंतर असतो. भक्त प्रल्हाद वडतो गाड्या.
या कार्यक्रमात मध्ये काय काय असतं?
कार्यक्रमामध्ये खंडोबाचे गाणे असतात.
दिवसभराचा?
दिवसभर वाघ्या मुरळीचा कार्यक्रम असतो संध्याकाळी. दिवसभर इकडून तिकडून आलेले वाघे हे हलक्या वाजवून चाबकं वाजवून साजरा करतात.
मी घारोळा गावचा प्रदीप नारायणराव जाधव, इथला विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन असून गावामध्ये 25 वर्षापासून मी चेअरमन आहे. बिनविरोध गावाने प्रेम केलेला आहे आणि हा जो कार्यक्रम खंडोबाचा आहे, ह्या पंचक्रोशीमध्ये फक्त घारोळ गावामध्येच आमच्या हा 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम होतो. हे कार्यक्रम फक्त आम्ही बाहेरून ऐकत होतो की 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतोय, ठीक आहे. आम्हाला प्रत्यक्षात काही माहिती नव्हता, ऐकलेला होता विषय. त्यानंतर आमच्याकडे मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, अनेक समाजातून हे खंडोबा दैवत आहे बरेच लोकांचं. आणि भक्तराज वाघमारे हा एक खंडोबाचा भक्त आहे आणि त्यांच्या संकल्पनेतून त्यांनी कुठलं तरी बघितलेलं असेल किंवा त्यांची एक अनुभूती त्यांना आली अशी की 12 गाड्या वाढण्याचा त्यांनी निश्चय केला आणि त्याप्रमाणे त्यांची त्यांनी विधी काय असेल ते त्यांच्या पूजा करून हा कार्यक्रम त्यांनी सुरुवात केला. एक जवळपास 5-10 वर्षापासून हा कार्यक्रम सुरू आहे. मग गावात पंचकृषी बाकीच्या लोकांकडून सगळ्यांचं एक आम्हाला इथं ह्या कार्यक्रमात सहकार्य मिळतंय. हा कार्यक्रम म्हणजे भक्तराज हा 15 दिवसापासून उपवास करतो. हा उपवास करून त्यांच्या अंगात दैवी शक्ती प्राप्त होते असं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि ही आज सकाळपासून असा कार्यक्रम, सकाळी खंडोबाची पूजा करतात, सवळ्यामध्ये पूजा झाली असते, त्यानंतर सगळ्या गावातली पूजा करतात आणि पंचक्रोशीतील लोक सगळे इथं जे भक्त आहेत खंडोबाचे, सगळे भक्त येऊन इथं ह्या कार्यक्रमाला उपस्थिती त्यांची असती, भरपूर मोठ्या संख्येने उपस्थिती असते, सहकार्य सगळ्यांचं असतं. आणि हा कार्यक्रम 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम, हा 12 गाड्या 13वा गाडा असा काहीतरी देवाचा गाडा 13वा.
देवाचा गाडा,
तर ह्या गाड्या एकटा भक्तराज म्हणजे सगळे माणसं बसून ओढलं जातंय. हा देवी शक्तीचा प्रकार आहे, सगळे लोक मानतात किंवा आहे. आणि यानंतर गाड्या ओढणं झाल्यानंतर सगळ्या गावामध्ये गाव जेवण दिलं जातं, प्रसाद दिला जातो आणि या पंचक्रोशीमध्ये सगळीकडून भक्त येतात, त्यांची पण व्यवस्था आम्ही गावाला चांगल्या प्रकारे करतो. आणि वारू ही जी भक्त आहेत देवांचे, ते संध्याकाळी परत हा कार्यक्रम होतो. वारू म्हणजे वाघ्या मुरळीचा कार्यक्रम होतो, तो पण उत्कृष्ट कार्यक्रम होतो.
वाघ्या मुरळी.
त्याही कार्यक्रमाला 100-500 लोक असं उपस्थित राहत असतात. अशा चांगल्या प्रकारे आमचा कार्यक्रम गावात होतो आणि सहकार्य सगळे लाभतात.
काका तुम्ही एक मिनिट नको का? हां, चालेल चालेल. दोन झाले मला.